हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या चोवीस मार्च वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे होळी. आपण या दिवशी होळीची पूजा करत असतो आणि होळीमध्ये काही वस्तू सुद्धा अर्पण करत असतो. घरोघरी पुरणपोळीचा नैवेद्य बनवला जातो आणि हा पोळीचा नैवेद्य सुद्धा होळीला अर्पण केला जातो. त्याचप्रमाणे या दिवशी अनेक प्रकारच्या उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात, कारण होळी हा जो सण आहे तर तो वाईटावरती चांगल्या गोष्टींची मात करण्याचा दिवस असतो आणि होळीमध्ये आपल्या आपल्यामध्ये असणाऱ्या नकारात्मकता आणि त्यासोबतच आपल्या घरामध्ये असणाऱ्या वाईट शक्ती या होळीमध्ये जळून राख व्हाव्यात, भस्म व्हाव्यात आणि त्यासोबतच आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी आणि आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा सुख शांती ही कायम टिकून राहावी, आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी या दूर व्हाव्यात आणि वाईटाचा नाश व्हावा म्हणून होळीचा सण आपण साजरा करत असतो. तर या दिवशी अनेक प्रभावी उपाय सुद्धा केले जातात आणि त्या उपायांचं निश्चितच फळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी होळीच्या राखेचे अतिशय प्रभावी उपाय शेअर करणार आहे. हे उपाय जर तुम्ही होळीच्या दिवशी केले तर तुमचं कितीही मोठं संकट असेल तर ते संपूर्णपणे दूर होईल आणि तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी या सुद्धा दूर होतील. प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यशाची प्राप्ती होईल आणि असा हा एक अतिशय प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा उपाय तुम्हाला करायचा आहे, तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्यामध्ये जी काही निगेटिव्हिटी असेल किंवा तुम्हाला एखाद्या शत्रूचा त्रास होत असेल किंवा तुम्हाला एखादा आजार झालेला असेल आणि तो किंवा तुम्ही सतत आजारी पडत असाल, तुमच्यावरती कोणत्या ना कोणत्या संकट अडचणी या येत असतील तर तुम्हाला होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे धुलिवंदन आपण ज्याला म्हणत असतो, तर या धुलिवंदनाच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर चोवीस मार्चला आपण उद्या होळी करणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी जी होळीची राख असते तर ती तुम्हाला सकाळी आंघोळ करताना तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. तर होळीच्या दुसऱ्या दिवशी ही राख टाकून जर आपण आंघोळ केली तर आपल्यामध्ये असणारी सगळी निगेटिव्हिटी, वाईट शक्ती आणि इडापिडा, साडेसाती असेल किंवा आपलं एखादं महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल किंवा आपल्याला जर एखादा नजरदोष लागलेला असेल तर यासारख्या सगळ्या अडचणी या आपल्या दूर होतील आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यशाची प्राप्ती होईल. त्यानंतर हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला होळीच्या दिवशी म्हणजे पंचवीस मार्चला सकाळी आवर्जून करायचा आहे.
आता यानंतर दुसरा उपाय जो आहे तर तो म्हणजे आर्थिक संकट दूर करण्यासाठी तुम्हाला करायचा आहे. आर्थिक संकट म्हणजे काय, तर तुम्ही कष्ट मेहनत करता पण तुमच्याकडे पैसा स्थिर राहत नसेल किंवा तुमच्या कष्टाला मेहनतीला योग्य तो मोबदला प्राप्त होत नसेल किंवा वारंवार तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असतील, घरामध्ये जास्त प्रमाणामध्ये पैसा खर्च होत असेल, हातातनं पैसा जास्त खर्च होत असेल किंवा घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल, तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, होळीच्या दिवशी किंवा होळीच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्ही हा उपाय चोवीस मार्च किंवा पंचवीस मार्च या दोन्ही दिवशी उपाय करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, होळीचा भस्म म्हणजे होळी केल्यानंतर जी राख असते तर ती तुम्हाला एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायची आहे आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. त्यासोबतच तुम्हाला काय करायचं आहे, एका एखाद्या छोट्याशा कागदाच्या पुडीमध्ये सुद्धा ही थोडीशी राख बांधायची आहे आणि ही राख जी आहे किंवा ही जी पुडी आहे तर ती तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायची आहे किंवा तुमच्या पतीच्या वॉलेटमध्ये तुम्हाला ठेवायची आहे. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती जी आहे तर ती सुधारायला मदत होते आणि पाकिट तुमचं जर खाली नेहमी होत असेल तर त्यामध्ये पैसे हे टिकून राहतील, तुमच्याकडे लक्ष्मी स्थिर राहील आणि सोबतच तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल तर ती सुद्धा टिकायला सुरुवात होईल. तर अशी ही एक राखेची पोटली बांधून तुम्हाला तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा तुमचा एखादा बिझनेस असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ही पोटली ठेवू शकता. तुमच्या व्यवसायाची प्रगती यामुळे व्हायला सुरुवात होते आणि त्यासोबतच तुम्हाला काय करायचं आहे, एका डबीमध्ये सुद्धा तुमच्या घरामध्ये होळीची राखी भरून ठेवायची आहे. प्रत्येक पौर्णिमा, चतुर्थी त्यासोबतच एकादशी तिथीला तुम्हाला काय करायचं आहे, डब्यातली राख काढायची आहे आणि संपूर्ण घराच्या कोपऱ्यांमध्ये ती तुम्हाला टाकायची आहे. संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते तर तेव्हा सुद्धा तुम्हाला ही राख टाकायची आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमचं घर संध्याकाळच्या आधी झाडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला ही राख टाकायची आहे. शुभ मुहूर्तावरती म्हणजे कोणत्याही चांगल्या तिथीवरती तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या घरातली सगळी निगेटिव्हिटी, घरातली अलक्ष्मी, घरातली इडापिडा ही घरातनं बाहेर जाते आणि घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करत असते. त्यानंतर आपल्या घरामध्ये एक राखेचा डब्बा जो आहे म्हणजे हा जो भस्म आहे तर तो सुद्धा एका डब्यामध्ये नक्कीच तुम्ही तुमच्या घरामध्ये भरून ठेवू शकता. त्यासोबतच तुमच्या घरामध्ये जर एखादा व्यक्ती कायम चिडचिड करत असेल आणि असं वाटत असेल की त्याला काहीतरी बाहेरचा नजरदोष वगैरे झालेला आहे किंवा तुमच्या घरामध्ये जर एखादा व्यक्ती सतत आजारी पडत असेल, मग लहान मूल असेल किंवा मोठी व्यक्ती असेल आणि सतत तिला जर तुमचा दवाखाना चालू असेल, आजारपण असेल तर तुम्ही त्या व्यक्तीसाठी हा एक उपाय नक्कीच करू शकता. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तर तुम्हाला एक कपडा घ्यायचा आहे, तुम्ही कोणत्याही रंगाचा हा कपडा घेऊ शकता, मग तो काळ्या रंगाचा फक्त तुम्हाला घ्यायचा नाहीये. त्यानंतर होळीचा जो भस्म आहे किंवा होळीची जी राख आहे तर ती तुम्हाला या कपड्यामध्ये बांधायची आहे आणि त्याची एक पोटली तुम्हाला तयार करायची आहे. तुमच्या घरामध्ये सतत आजारी पडणारा जो व्यक्ती असेल किंवा मूल असेल किंवा तुमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीला किंवा मुलाला जर नजर दोष लागलेला असेल तर सांगितल्याप्रमाणे घरातला मोठा व्यक्ती किंवा छोटा छोटा मूल असेल तर त्या व्यक्तीच्या उशाखाली रात्री झोपताना तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला ही पोटली उचलायची आहे आणि साईडला काढून ठेवायची आहे.
आणि पुन्हा रात्री झोपायच्या वेळेला ती पोटली तुम्हाला त्या व्यक्तीच्या उशाखाली ठेवायची आहे. असं केल्यामुळे त्या व्यक्तीचे आजार हे हळूहळू बरे व्हायला सुरुवात होते आणि त्या व्यक्तीला गुण सुद्धा पडू लागतो. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. बाधित व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जर एखादं कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल आणि कोणत्याही कामासाठी ती व्यक्ती घरातनं बाहेर गेली तर त्या कामामध्ये त्याला अपयश येत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, होळीचा भस्म तुमच्या घरामध्ये आणून ठेवायचा आहे आणि कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी तुम्ही बाहेर जात असाल तर अशा वेळेला बाहेर जाताना आपल्याला या भस्माचा एक तिलक आपल्या कपाळावरती लावायचा आहे. असं केल्यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते. तर तुम्ही हा एक उपाय सुद्धा नक्कीच करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या अडचणीनुसार होळीच्या राखेचे हे प्रभावी उपाय होळीच्या दिवशी करायचे आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.